नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. Work from home job opportunity असणार आहे मित्रांनो आजची. जर का तुमचं एज्युकेशन बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही work from home job opportunity शोधत आहात, तर ही आजच्या जॉब अपडेट तुमच्यासाठी खास असणार आहे. तुमच्याकडे जर का लॅपटॉप नसेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी या जॉबसाठी अप्लाय करू शकणार आहे. तुमचं कम्युनिकेशन स्किल स्ट्रॉंग आहे तर तुम्ही या जॉबसाठी परफेक्ट असणार आहे. तर काय जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे, कंपनी कोणती असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे, चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे कॉग्निझेंट या कंपनी अंतर्गत कस्टमर सर्व्हिस असोसिएट या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. पूर्णपणे रिमोट जॉब आहे मित्रांनो हा. घरबसल्या तुम्ही काम करू शकणार आहे. तीन डिसेंबरला ही जॉब अपडेट पोस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कॉग्निझेंट कंपनी ही नक्की काय आहे ते समजून घ्या. Cognizant Technology Solution Corporation company आहे मित्रांनो. या ठिकाणी सर्व्हिसेस दिले जातात financial services, health care, manufacturing, retail, logistic आणि अशा बऱ्याच काही सर्व्हिसेस आहेत त्या कंपनी अंतर्गत दिल्या जातात. तर या ठिकाणी तुम्हाला काम काय असणार आहे, या ठिकाणी तुम्हाला काम काय करायचं आहे, तर कस्टमरच्या ज्या काही क्वेरीज आहेत तर तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायच्या आहेत. प्रोडक्ट बद्दलची माहिती तुम्हाला या ठिकाणी त्यांना द्यायची आहे. त्यांना काही इश्यू असेल तर तो तो या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. वाया फोन, ईमेल, चॅटद्वारे तुम्हाला या ठिकाणी ते काम करावं लागणार आहे. जे पण रेकॉर्ड्स आहेत ते तुम्हाला मेंटेन ठेवायचे आहेत या ठिकाणी. तर हे सगळं तुम्हाला काम असणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. क्वालिफिकेशनचा तसा त्यांनी काही क्रायटेरिया दिलेला नाही. तुमचं बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकतं. परंतु तुमचं कम्युनिकेशन स्किल या ठिकाणी चांगलं असणं गरजेचं असणार आहे. इंग्लिशचं बोथ रिटन अँड स्पोकन या ठिकाणी तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स असेल कस्टमर सर्व्हिसचा तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफर केलं जाणार आहे, बट not mandatory या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. एक्सपिरियन्स आवश्यक नाहीये. फ्रेशर या ठिकाणी जर कॅन्डिडेट असाल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये बघू शकता तुम्ही, जॉब लोकेशन इंदोर दिलेलं आहे, परंतु हे जॉब पूर्णपणे वर्क फ्रॉम होम असल्यामुळे तुम्ही कुठूनही हा जॉब करू शकणार आहे. वर्किंग डेज फाय डेज असणार आहे. पाच दिवस या ठिकाणी तुम्हाला काम असणार आहे. फुल टाइम जॉब आहे हा, पार्ट टाइम जॉब नसणार आहे.
सॅलरी या ठिकाणी not disclose केलेली आहे. कोणत्या प्रकारचे या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं नाही की किती सॅलरी असणार आहे. परंतु जर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होते तर तुम्हाला ऑफर लेटरमध्ये वगैरे सगळी माहिती ही बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चांगली जॉब अपडेट आहे, तर नक्कीच अप्लाय करा. तर आता अप्लाय करण्यासाठी कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लायवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. विथ लिंक्डइनवरती जर तुमचं अकाउंट असेल तर डायरेक्टली अप्लाय करू शकता. कंटिन्यू विथ ईमेल I डीवरनं तुम्हाला अप्लाय करायचं असेल तसंही करू शकता. कोणतेही अकाउंट नाहीये, don't have any account, तर डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी साइन अप करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला साइन अपमध्ये या ठिकाणी कॅन्डिडेटची इन्फॉर्मेशन या ठिकाणी मेन्शन करायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता, sign up as a recruiter, sign up as a candidate. तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करताय तर तुम्हाला कॅन्डिडेटचं अकाउंट या ठिकाणी ओपन करायचं आहे, ज्यामध्ये तुमचा email I D, first name, last name, mobile number, त्यासोबतच या ठिकाणी तुमचं क्वालिफिकेशन मेन्शन करायचं आहे. तुम्ही फ्रेशर आहात, फ्रेशर या ठिकाणी मेन्शन करायचं आहे.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला अप्लाय लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.